नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. माण तालुक्यातील मलवडी येथील खंडोबाच्या मंदिरात आपण आलेलो आहोत. आपण दृश्य पाहत आहे ते दृश्य आहे खंडोबा मंदिरातील आहे. Taraticha Raja खंडोबा, Taraticha Raja खंडोबा म्हणून हे प्रसिद्ध मंदिर आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते तरटीचं शिवमंदिर आहे. आणि खरं तर या खंडोबा मंदिरामध्ये आपण आल्यानंतर आपल्याला तीन खंडोबाच्या मूर्ती पाहावयास मिळत आहेत. कोणकोणत्या आणि कशा मूर्ती आहेत ते आपण पाहणार आहोत. आता आपण परिसरात आलेलो आहोत, मंदिर परिसर. खरं तर हे जुन्या काळातील मंदिर आहे. जे तरटीचं झाड आहे त्या झाडाखाली जी मूर्ती आहे खंडोबाची, त्या मूर्तीचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. आता ज्या मूर्तीचं दर्शन होत आहे ते मंदिरातील मूर्ती आहे, हे बाहेर आहे. आपल्याला त्या मूर्तीचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपल्याला थेट गाभाऱ्यात आहे तिसऱ्या नंबरची मूर्ती, ते आपल्याला पाहावयास मिळालेलं आहे. भाविक दर्शन घेत आहेत गाभाऱ्यातील मूर्तीचे. खरं तर या खंडेरायाच्या यात्रेला आलेले सर्व भाविक किंवा अमावस्या किंवा दररोज येणारे भाविक तिन्ही मूर्तीचं दर्शन घेत असतात. आपण आलोय ते दुसऱ्या दरवाजात आलेलो आहोत की या दरवाजापासून रथाची मिरवणूक सुरू होत असते. आपल्याला या दरवाजातून आत गेल्यानंतर एक खरं तर दगडी बांधकाम आहे या दरवाजाचं, आणि आत आल्यानंतर लाकडी बांधकाम आपल्याला मंदिराचं दिसत आहे. खूप आकर्षक आणि अतिशय सुबक असे हे बांधकाम केलेलं आहे. दीपमाळीचे दर्शन झालेलं आहे. आपण थेट या दुसऱ्या दरवाजातून मंदिरात आलेलो आहोत की ज्या मंदिरातून रथाची मिरवणूक निघत असते. जुन्या पद्धतीचं हे मंदिर आहे. सागवानी पद्धतीचं लाकडी बांधकाम आपल्याला पाहावयास मिळत आहे. असं हे जुन्या काळातील मंदिर आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपल्याला मंदिर परिसरातील अंतर्गत मंदिर कसं आहे ते पाहावयास मिळत आहेत. भाविकांची दर्शन घेण्यासाठी ये जा करत असतात, भाविक दर्शन घेत आहेत. आपण जे मगाशी म्हटलेले आहे ते मंदिरातील पहिली ही खंडोबाची मूर्ती आहे. आपल्याला दर्शन त्या मूर्तीचं झालेलं आहे. त्यानंतर जे लंगर आपण आहे ते लंगरही आपल्याला बघावयास मिळत आहेत. त्यानंतर लंगर शेजारीच घोड्यावर बसलेले देवाची पण मूर्ती आपल्याला पाहावयास पितळेची आहे. आणि जे रथ आपल्याला यात्रे दिवशी दोन निघालेले पाहावयास मिळतात, तो पहिला रथ आहे तो महालक्ष्मीचा आहे आणि दुसरा रथ आहे तो खंडेरायाचा आहे. असे दोन्ही रथ एका पाठोपाठ एक गाव प्रदर्शनासाठी निघत असतात. आता आपण ज्या मंदिरात आलो ते महालक्ष्मीचं मंदिर आहे की या महालक्ष्मी मंदिराचाही रथ पुढं असतो आणि त्यानंतर खंडेरायाचा रथ असतो. आपल्याला महालक्ष्मीचंही दर्शन झालेलं आहे. असं हे माण तालुक्यातील आगळं वेगळं जे यात्रा आहे आणि दोन रथ संघ निघणार, या यात्रेची माहिती आपण घेतोय Balasaheb Magar यांच्याकडून.
कार्यक्रम आहे 21 नोव्हेंबरला, तर किती वाजता आहे आणि कसा असतो तो कार्यक्रम?
हॅलो. शुक्रवारी संध्याकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी देवाच्या हळदी नेहमीप्रमाणे आपण इतर विधीत नवरा नवरीला हळदी लावतो, त्या पद्धतीने इथं देवाला संपूर्ण ग्रामस्थ, भाविक भक्त, अनेक लोक येऊन हळदी लावतात. हा हळदीचा कार्यक्रम या ठिकाणी संध्याकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी सुरू होतो मंदिरामध्ये.
आपल्या मंदिरामध्ये. आता 25 तारखेला लग्न, देवाचं लग्न आहे, तर तो कार्यक्रम कसा असतो, किती टाइम असतो त्या लग्नाचा?
हा, 25 तारखेला 25/11/25 रोजी मंगळवारी 11 वाजून 11 मिनिटांनी रात्रीचा हा कार्यक्रम होतो.
रात्रीच्या?
आणि त्यानंतर मग लग्न देवाचे 11 वाजून 11 मिनिटांनी लावली जातात आणि सगळं भाविक भक्त, पंचक्रोशीतील सगळे भाविक भक्त, अनेक लोक या ठिकाणी येतात आणि त्या विधीचा कार्यक्रम, लग्नाचा सोहळा पार पाडला जातो.
हा, दादा, आता आपलं लग्न झालं खंडोबाचं, त्यानंतर दुसरा कार्यक्रम काय असतो?
चंपाषष्ठीला भरीत रोडग्याचा कार्यक्रम असतो. त्यात संपूर्ण ग्रामस्थातर्फे भरीत रोडगा म्हणजे एक नैवेद्यच आहे आणि ते संपूर्ण येणाऱ्या भाविक भक्तांना जेवण म्हणजे वांग आणि भाकरी आणि ठेचा आणि दही अशा जेवणाचा येणाऱ्या सर्व लोकांना जेवण दिलं जातं. त्या भरीत रोडग्याचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी केला जातो.
तो किती तारखेला आहे आपला?
तो 26 तारखेला तो कार्यक्रम आहे.
26 ला आहे.
26 तारखेला 12 वाजता, दुपारी 12 वाजता तो कार्यक्रम आहे.
सकाळी आहे का? दुपारी 12 वाजता हा रोडग्याचा कार्यक्रम आहे.
ते कार्यक्रम
आणि जे काही भाविक येत असेल त्या सर्वांना आपला हा कार्यक्रम म्हणजे प्रसाद असतो.
प्रसाद म्हणा, प्रसाद आहे.
आता 26 झाल्यानंतर त्यानंतर कुठला कार्यक्रम आहे की थेट
26 नंतर काय देवळाच्या भोवतानी रोजची पालखी फिरते, प्रदक्षिणा घालते आणि देवाचे नामस्मरण करून इथे या ठिकाणी वाघ्यामुळे करतात.
रथाचाच?
आणि त्याच्यानंतर 1 तारखेला दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी रथ प्रतिसारण्यासाठी दुपारची घेऊन देव मार्गस्थ होतात. त्या ठिकाणी दुपारचा मान हा मगर घराण्याच्या पाटील घराण्याचा आहे आणि त्या पद्धतीने अनेक शांतिगिरी महाराज आणि इतर प्रतिष्ठित नागरिक यांच्या हस्ते तेथे उपस्थित सर्व भाविक भक्तांच्या उपस्थित रथाचं प्रारंभ होतो. त्यावेळेला नलवडी म्हणून त्या रथाचे मानकरी त्यावेळी त्या ठिकाणी हजर असतात आणि रथाचा नारळ म्हणजे हे नाडा सुरुवातीला ओढण्यासाठी हा
रथ ओढण्यासाठी ओढण्याचा मान त्यांना आहे, म्हणजे सातारचे नलवडे.
नलवडी.
आता एक सांगा, आपल्या जे रथोत्सव आहे 1 नोव्हेंबरला, म्हणजे 1 डिसेंबरला आहे आणि 2 रथ असतात, बरोबर ना?
हो. हो.
ते 2 रथ कुठले कुठले असतात?
एक महालक्ष्मीचा रथ आहे आणि एक खंडोबाचा एक रथ आहे.
हा, बर.
दोन्ही रथ हे गावात भोवतीने प्रदक्षिणा घालतात, प्रदक्षिणा घालतात.
प्रदक्षिणासाठी पूर्ण प्रदक्षिणा. आणि मग
त्या भोवतीने मानाच्या सासन काठी असतात, पालखी असतात.
ते कुठले असतात?
निडळची एक काठी असते, मलवडीची जाधव मधन्यांची एक काठी असते आणि इतर आणखी काठी असतात. खवळ्यांची एक काठी असते मलवडीची.
खवड्या. आता एक सांगा, तुम्ही पालखी सांगत होता, ती पालखी कुणाची असते किंवा ती केव्हा असते?
पालखी खंडोबाची पालखी असते आणि दुसरी एक पालखी खंडोबाच्याच इतर पालखी असतात. ते परगावून काही येणारे असतात, काही गावातल्या ग्रामस्थांचे असतात.
त्या पालख्या, सासनकाठी आणि रथ असा आपला ग्राम प्रदक्षिणेसाठी 1 डिसेंबरला निघतो, दुपारी 12 वाजता आणि तो 4-5 पर्यंत काय
रथ हो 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 नाही, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तो कार्यक्रम चालतो.
हे झाले आपले देवाचे कार्यक्रम. आता याशिवाय काही करमणूक कार्यक्रम असतात, काही कुस्ती असतात किंवा असे काही कार्यक्रम आहेत का आपले?
आता चालू वर्षी यात्रेचं नियोजन हे प्रशासकीय देवरे साहेब व जगन्नाथ सत्रे आणि Balasaheb Magar या तिघावरती सोपवले आहे. सर्व पण तरी पण सर्व ग्रामस्थ जुने नवे विश्वस्त सगळ्यांना घेऊन सामावून घेऊन ही यात्रा पार पाडण्याचं ठरलेलं आहे आणि त्यांनी सर्वांनी सहकार्य करावं असे मी त्यांना सगळ्यांना
सर्व सर्व नाही नाही, कार्यक्रम आपले जे आहेत
अशी माझी अपेक्षा आहे. तरी पण चालू वर्षाप्रमाणे नेहमीप्रमाणे Jagran Gondhal आचा स्पर्धाचा कार्यक्रम 30 तारखेला संध्याकाळी या ठिकाणी आहे आणि 1 तारखेला संध्याकाळी नियोजित कार्यक्रम अजून ठेवला नाही, पण ते ठेवण्याच्या तयारीत आहोत.
बर, हा, काही करमणूक वगैरे कार्यक्रम म्हणजे कुस्त्या, वेगवेगळे कार्यक्रमाचं नियोजन चालू आहे.
भक्तांचे. हा हा
आता दादा एक सांगा, खरंच तुम्ही सर्व सविस्तर माहिती सांगितलेली आहे, पण आपलं खंडेराया त्याचं काय महत्व किंवा त्यांची काय माहिती सांगताल या निमित्ताने यात्रेकरूंना?
खंडेराया म्हणजे मल्हारी माळसाला म्हणजे खंडेराया हे नळदुर्गावरून एक भक्त ज्यावेळेला ते देवाची भक्ती करत होता, तो इथून पायी चालत जात येत होता.
कसं इथं आला किंवा काय इतिहास आहे थोडासा?
पण कालांतराने त्याला हे म्हणजे कालांतराने त्याला जाता आला नाही, म्हणून त्यानं देवाकडे प्रार्थना केली की बाबा मला येता येत नाही, तरी निदान तू मला आता इथून पुढे तुझी सेवा करू शकत नाही, तर म्हणून देवाने म्हणलेला की तू जा, तुझ्या गावी तू जात असशील, ज्या ठिकाणी तू असशील त्या ठिकाणी मुसळ खांब म्हणजे तुझ्या घरात जी वस्तू असेल लाकडी वस्तू, त्या वस्तूला कोंब फुटतील, अशा प्रकारे त्याच्या घरी मुसळ खांबाला कोंब फुटले आणि त्या ठिकाणी देव आला असं त्याला गृहीत झालं. आणि त्या दिवसापासून तो दिवस एकादशीचा होता आणि त्या दिवसापासून एकादशी मोक्षदा एकादशीला यात्रा भरते.
बर, दादा, आपल्या मंदिरामध्ये गेल्यानंतर दोन मूर्ती आहेत खंडेरायाच्या, एक गाभाऱ्यात आहे आणि एक त्याच्या पाठीमाग आहे. दोन मूर्ती असण्याचं कारण काय म्हणजे?
म्हणजे दोन मूर्ती म्हणजे मूळ मूर्ती तरटीच्या बुंद्याजवळ आहेत, त्या बसवलेल्या मूर्ती आहेत. त्याच्यानंतर मग आतल्या गाभाऱ्यात दोन मूर्ती आहेत, एकूण तीन मूर्ती आहेत तशा. मग आतल्या गाभाऱ्यातल्या मूर्ती आहेत, मूळ मूर्ती आतल्या गाभाऱ्यातल्या आता बाहेरच्या सिंहासनावरती आहेत आणि आतल्या सिंहासनावरती नवीन बसवलेल्या मूर्ती आहेत. पण पूर्वी ज्या वेळेला अफजल खान या ठिकाणून गेला स्वारी करून, त्यावेळेला मूर्ती हा भ्रष्ट करीत गेला. त्यावेळेला त्या देवाच्या मूर्ती ह्या सुरक्षित राहावा या हेतूने ग्रामस्थांनी आणि त्यावेळेच्या प्रतिष्ठित राजे कोण असतील त्यावेळेच्या लोकांनी त्या मूर्ती ही सुरक्षित राहण्यासाठी एका विहिरीत नेऊन ठेवल्या आणि कालांतराने ती स्वारी अफजल खानाची निघून गेल्यानंतर त्या मूर्ती मंदिरात नाहीत, मंदिरात नाही, गुप्तपणे कोणी ठेवल्यात ते कोणी कुणाला सांगितलं नव्हतं. पण कालांतराने ती मूर्ती नवीन मूर्ती देवळात नाहीत म्हणून नवीन मूर्ती देवळात बसवल्या आणि कालांतराने त्या विहिरीत टाकलेल्या मूर्ती ते सुद्धा सापडल्या आणि ते आणून परत बाहेर प्रतिष्ठान त्याचं केलं.
हा, असे एकूण तीन मूर्ती आहेत आणि तरटीच्या झाडाखाली ते त्या वेगळ्याच आहेत.
वेगळ्याच तीन मूर्ती,
ते अशा आपल्या तीन मूर्ती आहेत. ते असा इतिहास आहे. आणि मग ज्या दिवशी म्हणजे आपलं मलवडीला एक नाव पडलेलं आहे, मलवडी हे नाव कसं काय पडलं?
मलवडी हे मूळ नाव मल्लेवाडी. या ठिकाणी मोठमोठे मल्ले होते आणि या गावाला मल्लेवाडी म्हणून त्याचं रूपांतर पुढं मलवडी असं झालं.
मलवडी असं मलवडी पडलं.
मसळ
धन्यवाद दादा. खर तर यात्रेचे कार्यक्रम तुम्ही सांगत खंडेरायाचा इतिहास पण सांगितलेला आहे आणि सर्व प्रेक्षकांना या निमित्तानं देवाची माहिती काही सविस्तर माहिती मिळालेली आहे. धन्यवाद दादा. दादा, तुमचं नाव सांगा आता.
किसन शंकर
किसन शंकर पुजारी आपले.
बरोबर, पुजारी खंडोबा.
चालू केले.
बर, आता एक सांगा, आपले जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत कशी पूजा असते आपल्या मंदिरामध्ये?
सकाळी 7 वाजता तुम्हाला सांगतो आरती नित्यनियमानं सकाळी आणि संध्याकाळी 9ला.
बर, सकाळी. हा, 9ला असते, 2 आरती असतात. तर हा तुमच्याकडे कार्यक्रम असतो सकाळ संध्याकाळ आरती, इतर काही कार्यक्रम असतात ते सर्व तुमच्याकडे असतात.
9:30ला शेज लागते जेवण.
म्हणजे मंदिर कितीला बंद होतं साधारण?
10च्या दरम्यान.
10. आणि सकाळी कितीला उघडतं?
सकाळी काय पहाटे
ठीक आहे सर.
आंघोळ करते देव.
धन्यवाद. दादा, तुम्हाला पुन्हा एक प्रश्न विचारतो. आपली यात्रा झालेली आहे, म्हणजे यात्रा झाल्यानंतर मंदिरात कोणकोणते कार्यक्रम होतात? म्हणजे यात्रा वगळता वर्षभर?
वर्षभर अमावस्या पौर्णिमेला जेवणाचा महाप्रसाद होतो.
बर
वैयक्तिक लोक स्वतःच्या पैशातून अन्नदान करतात आणि त्यावेळेला सर्व भाविक भक्त त्यांना तो प्रसाद दिला जातो.
बर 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 सहा
आणि इतर वेळेला दसऱ्याच्या वेळेला आणि इतर वेळेला पालखी ज्या त्या वेळेला काढली जाते त्या त्या मानाच्या पद्धती लोक मानकरी हजर असतात.
हजार.
धन्यवाद.
12 महिने जागरण चालते.
Jagran Gondhal भक्तांचे या ठिकाणी मंदिरात भरपूर होतात.
12 महिने देवळात
12 महिने आपल्या मंदिरात
Jagran Gondhal भक्तांचे
जागरण.
भक्तांचे जे काही घरी घालू शकत
भक्तांचे ज्यांना हे मूळ देव आहे ते कुळस्वामी आहे, त्यामुळे अनेक लोकांना कुळस्वामी असल्यामुळे हे जागरण गोंधळाचा कार्यक्रम या ठिकाणी प्रत्येक जण आपापल्या रूढी परंपरेने केला जातो, मंदिरात करतात, जर सुरूच असतो
कुलस्वामी हा मंदिरात घातला जातो. हे दैनंदिन तुमचं सुरूच असतं आणि यात्रा वगैरे ते अन्य पण काही कार्यक्रम होतात.
होतात.
धन्यवाद. Aamcha Gao Aamchi Yatra या कार्यक्रमासाठी खर तर Balasaheb Magar अर्थात त्यांना सर्वजण दादा म्हणतात. दादांनी खर तर अनेक वर्ष चेअरमन म्हणून काम केलेलं आहे, आता विश्वस्त म्हणून आहे आणि आता यात्रेच्या नियोजनाची जबाबदारी अर्थात यात्रा कशा पद्धतीने नियोजन करायची याची जबाबदारी त्यांच्यावर टाकलेली आहे. तर त्यांच्यासोबत सर्व ग्रामस्थ आहेत, मानकरी आहेत, पुजारी आहेत, असे सर्वांचे ते बरोबर घेऊन यात्रेचं नियोजन झालेलं आहे. आणि माणदेश भूषणशी बोलताना त्यांनी सर्व इतिहास देवाचा सांगितलेला आहे, कार्यक्रमाची माहिती सांगितलेली आहे. दादांना आणि सर्वांना Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक धन्यवाद. आणि.